बोला.
एकच मराठा, एकच मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एकच ध्यास,
मराठ्यांचा विकास.
एकच ध्यास,
मराठ्यांचा विकास.
बोला.
एकच ध्यास, एकच मिशन,
मराठ्यांचा विकास. मराठा आरक्षण.
एकच मिशन,
मराठा आरक्षण.
सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठा आरक्षणाचा विडा उचललेला आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथे उपोषण, साखळी उपोषण आमचं इथे सुरू आहे. एक डिसेंबर ते चोवीस डिसेंबरपर्यंत हे उपोषण सुरू आहे. राज्यात संपूर्ण ठिकाणी आहे, गावोगावी आहे. आम्ही खंडाळ्यातील सर्व गावकऱ्यांनी उपोषण चालू केलेलं आहे. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण हवं आहे. आमची पुढची पिढी जी आहे ती सुरक्षित राहावी म्हणून आम्ही हे उपोषण आज करत आहोत. आज आपण पाहतोय तर प्रत्येक गावातील जे शेतकरी असतील, गरीब मुलं असतील, हुशार आहेत, परंतु त्यांना अभ्यास करतात, त्यांना चांगले टक्के पडतात, परंतु त्यांना कुठेही आपला हक्काचं असं आरक्षण मिळ आरक्षण नसल्यामुळे त्यांना एक चांगल्या कॉलेजमध्ये म्हटलं तर ॲडमिशन मिळत नाही. म्हणून आज पाहतोय आपण कित्येक मुलं बेरोजगारी, त्यांना चांगल्या प्रकारची नोकरी मिळत नाही आणि नोकरी मिळत नाही, आपण म्हणतो नोकरी नाही तर छोकरी नाही. आज मुलं मुलं पाहताय तर असे गावोगावी बेरोजगारीमुळे फिरत आहे आणि त्यासाठी आज त्यांच्या हक्कासाठी आज आपण इथे सगळेजण मनोज जरांगे पाटलांचा पाटलांना पाठिंबा देत उपोषण करत आहे. आणि त्यामुळे आज आपण पाहतोय जे बेरोजगारी वाढत आहे त्यामुळे आत्महत्येचंही प्रमाण वाढत आहे. जे मुलं आज शिकतायत, काही थोड्या टक्क्यांसाठी मुलांना असं वाटतं की आज आम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नाहीये, ॲडमिशन नाही मिळालं तर चांगलं शिक्षण घेऊ शकत नाही आणि चांगलं शिक्षण घेऊ शकत नसल्यामुळे चांगली नोकरी मिळत नाही. आणि त्यालाच आपण आज सगळ्यांना ह्या पुढच्या पिढी पिढी सुरक्षित राहण्यासाठी आज आपण मनोज जरांगे पाटलांना खूप खूप धन्यवाद देते. त्यांनी जो हा विडा उचलला त्याचा त्यासाठी आम्ही पाठिंबाही देत आहे. मनोज जरांगे पाटलांचे आम्ही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. त्यांनी हे पाऊल उचललं, आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. धन्यवाद. एक मराठा, एक मराठा, एकच मिशन, एकच मिशन, एकच ध्यास,
लाख मराठा, लाख मराठा. मराठा आरक्षण. मराठा आरक्षण. मराठ्यांचा विकास.
एकच ध्यास, हक्काचं
मराठ्यांचा विकास. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो आरक्षणाचा लढा आम्ही चालू केलेला आहे, एक डिसेंबर ते चोवीस डिसेंबर हे साखळी उपोषण सर्व राज्यातील गावागावातून चालू आहे आणि त्याला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आणि हे ही जी लढाई आहे ती आमच्या हक्काची आहे आणि ते आरक्षण आम्ही मिळूनच दाखवणार. आज ही हक्काची व समानतेची लढाई आहे. एकाच घरात राहून, एकाच राज्यात राहून एका भावाला वेगळा न्याय आणि दुसऱ्या भावाला वेगळा न्याय. आमच्या एका एका घरात पुरणपोळी खाल्ली जात आहे आणि दुसऱ्या घरात मीठ भाकरी, असा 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 भेद का? आणि हक्क आरक्षण हे सुद्धा आमच्या हक्काचं आहे. आज आमची मराठ्यांची जर परिस्थिती बघितली तर अतिशय बिकट आहे. बेरोजगारी वाढली आहे, त्यामुळे आत्महत्या वाढल्या. शिक्षण घेऊनही जर नोकरी मिळत नसेल तर त्याचा काही फायदा नाही. म्हणून जो आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो चालू केलाय तो जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही चालूच ठेवणार. आणि आमच्या मराठी बांधवांना न्याय न्याय मिळवून दिल्याशिवाय, आरक्षण मिळ मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि सर्व जनतेने आम्हाला, सर्व मराठी बांधवांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे या गोष्टीला. आणि आरक्षण हे कुणाची मक्तेदारी नाही, ही कुणाची एक हे नाही, हा राज्याचा एक हे आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्ही ते मिळूनच दाखवणार. यासाठी मनोज जरांगेंनी जे पाऊल उचलले ते आता आम्ही मागे घेणार नाही. आम्ही भरपूर प्रचंड आमचा त्यांना पाठिंबा आहे आणि त्यासाठी सगळ्यांना मराठी जे बांधवांनी जे उपोषण चालू केलं आहे त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते. धन्यवाद.